तुम्हाला बदल पाहिजे ना, तुम्हाला विकास पाहिजे, तुम्हाला चांगले रस्ते पाहिजे, पिण्याचं दररोज पाणी पाहिजे, खेळायला मैदान पाहिजे, गार्डन पाहिजे, हॉस्पिटल पाहिजे. मग काय करणार? मग हा रोजगार पाहिजे. रोजगार देणारा पण हा तुमचा लाडका भाऊ एकनाथ शिंदेचा आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, ज्या अडचणी आलेल्या आहेत त्या देखील दूर केल्याशिवाय राहणार नाही, हा देखील शब्द देतो. शेवटी लाखो लोकांच्या हाताला काम मिळालं, अनेक कारखाने उद्योग आले, आणखी येतील. आणि म्हणून मी जे बोलतो ते करतो. आणि म्हणून मी आपल्याला शब्द द्यायला आलोय की या पर्याय नाही. आणि म्हणून बदल घडवा, परिवर्तन घडवा. जेव्हा जेव्हा आपण अनेक लोकांना अनुभव घेतला, आता शिवसेनेला संधी देऊन बघा, हा धनुष्यबाणाला संधी देऊन बघा, या ठिकाणी हा बदल घडल्याशिवाय राहणार नाही. अमरावतीचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही. कारण शेवटी आपण काम करणारे लोक आहोत. आपला आपला विकासाचा मुद्दा आहे, विकासाचा अजेंडा आहे. आणि म्हणून स्ट्रीट लाईटचे प्रश्न असतील, खड्ड्याचे प्रश्न असतील, अनेक अनेक या ठिकाणी कामं. मागच्या वेळेस 3 टप्प्यामध्ये आपण 230 कोटी रुपये दिलेले आहेत इथं या आपल्या नगर विकास विभागाच्या माध्यमातून. आणि म्हणून या अंबादेवी संस्थानामध्ये देखील MTDCच्या माध्यमातून चिखलदरा येथे आपण त्याला देखील प्रस्तावाला मान्यता दिलेली आहे. आणि अंबादेवी संस्थांच्या धार्मिक आणि सामाजिक कार्याला या ठिकाणी योगदान देण्याचं देखील काम आपण करू. आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगेन की जे जे या ठिकाणी आपल्याला करता येईल ते ते आपण करू. मी सगळ्या या ठिकाणी बोलत नाही, परंतु मी न बोलतो अमरावती विकासाचा मास्टर प्लॅन केलाय, तो देखील काही तिथलं काम NGT मुळे थांबलं असेल, त्यातून देखील मार्ग काढू आपण. रस्त्यासाठी जे जे पैसे लागतील ते आपण देऊ. पाणी पुरवठा योजना, त्यासाठी देखील नगर विकास विभागाने पैसे दिले आणि त्याचं मला वाटतं लाईनचं काम चालू झालेलं आहे, चालू झालंय. आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो की शिवसेनाला मत म्हणजे अमरावतीच्या विकासाला मत. लक्षात ठेवा, विकासाचं एकच निशाण म्हणजे धनुष्यबाण, धनुष्यबाण. आणि अमरावतीचं भविष्य तुमच्या हातात आहे. येत्या 15 तारखेला तुम्ही काही विचार करू नका, धनुष्यबाणासमोरचं बटन दाबा आणि फक्त मतदान नाही तर अमरावतीच्या भविष्याचा फैसला 15 तारखेला होणार आहे, ते तुम्हाला मी सांगायला आलोय. जर पुन्हा दुसरे लोक आले तर पुन्हा अशीच परिस्थिती राहणार. आणि म्हणूनच शिवसेना जे बोलते ते करते. आणि म्हणून शिवसेनेच्या सर्व उमेदवारांना विक्रमी मतांनी विजयी करण्याची विनंती तुम्हाला मी करायला आलोय. आणि आपण निर्धार करा, शिवसेनेचा भगवा फडकवण्याचा निर्धार करा, विकासाचा भगवा फडकवण्याचा निर्धार करा, विरोधकांना चारी मुंड्या चित करण्याचा, तर खऱ्या अर्थाने या ठिकाणी भगवा फडकेल. आणि म्हणून हे सर्व उमेदवार या ठिकाणी आहेत, सगळ्यांना शुभेच्छा मी देतो, सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि सर्व लोकांना, सर्व पदाधिकाऱ्यांनी आपल्या एकजुटीने, एक दिलाने या ठिकाणी आपण काम करूया आणि शिवसेनेचा भगवा डौलाने फडकवूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मोर्शी नगरपालिकेमध्ये महिला शक्ती नगराध्यक्ष पदावर विराजमान झालेले आहेत प्रतीक्षाताई रवींद्र गुल्हाने आणि चांदूर रेल्वे नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदी विराजमान झालेले आहेत प्रियंकाताई विश्वकर्मा, प्रियंकाताई निलेशजी विश्वकर्मा. या दोन्हीही लाडक्या बहिणींचा सन्मान करतील महाराष्ट्र राज्याच्या लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब.
And press the bell icon. Never miss an update.